काहीतरी गोड खावंसं वाटतंय पण हेल्दी हवं. जास्त तूप नको किंवा जास्तच गोडही नको, म्हणजे साखरचा अतिरेक नको. अशी जर रेसिपी, काहीतरी गोडाचा पदार्थ तुम्ही शोधत असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. असं कोणी म्हटलंय की हेल्दी पदार्थ हा टेस्टी नसतो? असं शक्यच नाही. आज आपण बनवलंय अगदी हेल्दी, म्हणजे ज्याच्यामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण अगदी कमी असेल त्यांच्यासाठी तर ही एक पावणीच असेल, कारण हा पदार्थ आपण बनवतोय बीटरूटपासून. आणि लहान मुलं असोत किंवा मोठी मंडळी बीटरूट शक्यतोवर खायला टाळतात, कारण त्याला चव नसते. बघा, तर आज आपण बीटरूटचाच वापर करून मस्त असे गोड लाडू बनवूयात. चला, त्यासाठी आपण घेतले इथे दीड वाटी बारीक रवा. रवा हा बारीकच घ्यावा, जाड रवा जर असेल तर तो एकदा मिक्सरला फिरवून घ्या, कारण आपल्याला इथे लाडू बनवायचे आहे, त्यामुळे लव रवा आपल्याला बारीकच हवा आहे. आणि रवा भाजताना सुरुवातीला तुपाचा वापर नको, कारण मी आधीच सांगितले कमी तुपामध्ये बनवत आहे. तर त्यासाठी आपण आधी ड्राय रोस्ट रवा करून घेत आहे. पाहू शकता
रवा छान असा तांबूस रंगावरती भाजला गेला की आता आपण याच्यावरती घातलेला आहे दोन चमचे साजूक तूप. आता तूप घालून परत हा रवा आपण एक ते दोन मिनिटासाठी छान असा भाजून घेऊयात, म्हणजे तुपाचा फ्लेवर आपल्या रव्यामध्ये येईल. रवा छान भाजून झाला. आता बीट आपण वरतून शिलून छोटे छोटे पीसेस करून मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये वाटून घेतलं, म्हणजे त्याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलं होतं ते घातलं आहे. वरतून आणखी पाण्याची आवश्यकता आहे, तर याच्यावरती मी गरम करून एक कप पाणी परत घातलं आहे. पाहू शकता बीटरूटला स्वतःचा ज्यूस असतो, त्याच्यानुसार पाणी घालावं, पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर पाहू शकता रंग बघा, काय नैसर्गिक रंग आहे, अजिबातही याच्यामध्ये रंग घालायची गरजच नाही आहे, कारण बीटरूटचा स्वतःचाच लालबुंद असा रंग असतो. गोडासाठी आपण याच्यामध्ये एक वाटी साखर घातली आहे बघा. आता तुम्हाला जर साखर घालायची नसेल तर तुम्ही खडी साखर घाला. आता या लाडवामध्ये बघा साखरेचं प्रमाण असो किंवा तुपाचं, तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त जरूर करू शकता. जसं आपण नुसतं दोन चमचे तूप वापरून हे लाडू बनवतोय, पण तुम्हाला जर थोडंसं जास्त तूप घालावं असं वाटत असेल तर तुम्ही दोनच्या ठिकाणी चार चमचे तूप घातलं तर हे चालेल, तुपाचा छानच फ्लेवर येईल. आणि साखरसुद्धा एका वाटीच्या दीड वाटी किंवा दोन वाटी तुम्ही करू शकता. आता इथे बघा माझ्याकडे ही दुधावरची साय म्हणजेच क्रीम घरी होती ती मी घालत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, असल्यास घालावी नसल्यास स्किप करा.
या ठिकाणी तुम्ही दुधाची पावडर घातली तरीही चालेल, जर तुम्हाला छान असं मावाचा फ्लेवरवाले लाडू लागत असतील तर, आणि दोन्ही स्किप केलं तरीही चालतील. जसे दुधावरची साय आणि दूध पावडर नाही घातलं तरीसुद्धा तुम्ही हे लाडू आरामात बनवू शकता. पण घातल्यास आणखीनच त्याचा फ्लेवर वाढतो, चव वाढते आणि त्याच्यावरती अशी एक छान शाईन येते. तर पाहू शकता मस्तच इथे आपलं सारण आता तयार झालेलं आहे लाडवाचं. आता आपल्याला हे कुठपर्यंत शिजवायचं आहे तर कढई सोडायपर्यंत, म्हणजे छान असं आता हे कढई सोडायला लागलेलं आहे. तरीसुद्धा आपण एक दोन मिनिटासाठी परत हे व्यवस्थित भाजून घेऊयात, म्हणजे लाडू छान असे वळल्या जातील. आता या सारणापासून तुम्ही लाडूच नव्हे तर बर्फीसुद्धा बनवू शकता. बर्फी बनवण्यासाठी हे आणखी एक दोन सेकंद शिजून घ्यावं आणि मस्त असं एखाद्या प्लेटमध्ये आथरून घ्यावं, म्हणजे याच्या वडा तुम्ही पाडू शकाल. आता इथे बघा, याला छान आणखी हेल्दी बनवण्यासाठी मी याच्यामध्ये घातला आहे पनीर. पनीर याच्यामध्ये आता किती घालावं तर आपल्या आवडीनुसार अर्धी वाटी, वाटीभर किसून पनीर तुम्ही घालू शकता. आता पनीर नाही आहे तर मग काही लाडू बनणार नाही तसं नाही आहे, पनीरशिवायही लाडू बनतात. असल्यास घालावं, नसल्यास स्किप करा. इलायचीची पावडर मात्र जरूर घाला. इलायचीच्या पावडरने छान असा फ्लेवर येईल बघा. या लाडवामध्ये तुम्ही फक्त रवा, साखर आणि बीटरूट आणि इलायचीची पावडर वापरली की तुमचे लाडू बनवून तयार होतील. जसं आपण दुधावरची साय वापरली, परत पनीर वापरलंय, हे दोन्हीही ज्यांना स्किप केलं तरी चालतील. बघू शकता सारण मस्त आता कढईला सोडत आहे आणि मस्त शाईनसुद्धा आलेली आहे, कारण क्रीम वापरली बघा, पनीर वापरलंय, त्यामुळे हेल्थ बेनिफिट्स आणखीनच वाढले आपल्या लाडवाचे. खूप पौष्टिक असा पदार्थ बनवून तयार होत आहे, तो सुद्धा काही मिनिटांमध्ये. तर आता कढई सोडत आहे. चला आता याला थंड करायला ठेवूयात आणि पटकन असे लाडू वळून घेऊयात. आता मी हे संपूर्ण लाडू त्या चमच्याच्या साह्याने वळून घेतले. जो लाडवाचा चमचा येतो की नाही, त्याने छान अशी डिझाईनसुद्धा येते याच्यावरती आणि थोडंसं खोबरा किस आणि पिस्ता लावून गार्निश केलं आहे. आता तो चमचा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सरळ हाताने गोल गोल लाडू हे वळवू शकता. अगदीच रव्याच्या लाडवाप्रमाणे कडक सारण हे नसतं, थोडंसं मऊसूत असतं, त्यामुळे हे लाडू असे मऊसूत जिभेवर ठेवताच विरघळणारेच बनतात. तरीसुद्धा हे लाडू तुम्ही फ्रीजमध्ये आठ दिवस आरामात ठेवू शकता. तर नक्की बनवा हेल्दी पौष्टिक अशी लाडवाची रेसिपी. तुम्हाला आवडली असेलच, आवडली असेल तर प्लीज याला लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.